पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
किरण कांबळे यांची शिवसेना विधानसभा क्षेत्र संघटकपदी निवड. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज तालुका संघटक किरण कांबळे यांची विधानसभा क्षेत्र संघटक म्हणून नुकतीच निवड करण्यात आली असून सामना या अधिकृत वृत्तपत्रातून सांगली जिल्ह्याच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. शहर प्रमुख ते विधानसभा क्षेत्र प्रमुख अशा विविध पदावर काम करण्याची संधी कांबळे यांना मिळाली आहे. तालुका संघटक असताना विविध आंदोलनातील सहभाग, शहरी व ग्रामीण भागामध्ये शिवसेना शाखांचे उद्घाटन, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम, तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न मिळावा यासाठी दिल्ली संसद भवन समोर फलक घेऊन निदर्शन, नव्याने शिवसैनिक संघटन अशा विविध उपक्रम राबवण्यात आल्याने वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन शिवसेनेच्या विधानसभा क्षेत्र संघटनपदी निवड केल्याने त्यांनी शिवसेना नेत्यांचे आभार मानले. आगामी महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शिवसेनेस चांगले यश प्राप्त होण्यासाठी शहर व ग्रामीण दौरा करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.